मित्रांनो, Bigg Boss मराठीच्या घरामध्ये आपल्यांना Pandharinath Kamble व Varsha usgaonkar हे दोन सदस्य दिसलेले. मराठी सिनेमा सृष्टीतल्या या दोन्ही कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांमध्ये आपले स्थान मिळवलेले आहे. परंतु आता या दोघांमध्ये बिनसलं असल्याचं समजलेलं आहे. नुकताच एका मुलाखतीमध्ये Pandharinath Kamble यांनी Varsha usgaonkar या बिग बॉसच्या घरामध्ये सतत अभिनय करत होत्या, तसेच त्या बिग बॉसच्या घरामध्ये केव्हाच रिअल दिसल्या नाही असं म्हटलेलं आहे. आता यावरतीच Varsha usgaonkar यांनी सुद्धा Pandharinath Kamble यांना प्रतिउत्तर दिलेलं आहे. Varsha usgaonkar यांनी म्हटलं की पंढरीनाथ हा बिग बॉसच्या घराबाहेर आल्यानंतर त्यांनी एक मुलाखत दिली. त्या मुलाखतीमध्ये तो म्हणाला की मी सतत बिग बॉसच्या घरामध्ये ॲक्टिंग करत होते. पंढरीनाथकडून मला ही अपेक्षा नव्हती. मी जर ॲक्टिंग करत होते तर तू सुद्धा तेच करत होता ना. बिग बॉसच्या घरामध्ये व रिअल लाईफमध्ये मी अशीच आहे. मी अलंकारिक मराठी बोलतीये. त्यामुळे बिग बॉसच्या घरातल्या सदस्यांना वाटत होतं की मी अभिनय करते, परंतु Pandharinath Kamble यांचे वाक्य मला जराही पटले नाही. काळांतरात भेट झाल्यानंतर आम्ही यावरती बोलूच. एकंदरीतच Pandharinath Kamble यांच्या मुलाखतीनंतर Varsha usgaonkar यांनी सुद्धा एक प्रतिउत्तर दिलेलं आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.